आज आपल्याला छानपैकी मेथीची जुडी मिळाली आहे. आता आपण ती साफ करून घेऊया आणि मग त्याचे काय काय प्रकार करूया. आधी मी आता ही सगळी साफ करून घेणार आहे. आपल्या किचनमध्ये मेथीचं झणझणीत आणि चमचमीत असं पिठलं करणार आहोत. त्यासाठी मी घेतलेलं साहित्य दाखवते. प्रथम हे बेसन घेतलं आहे, ही मेथी घेतली आहे, मेथी छान निवडलेली आहे. आता मी ती धुवून चांगली बारीक चिरून घेणार आहे. एक कांदा घेतला आहे, तो बारीक चिरून घेणार आहे. ओली मिरची घेतली आहे. फोडणीसाठी तेल, जिरं, मोहरी, थोडासा हिंग, हळद, आलं लसूण पेस्ट. याला आलं लसूण पेस्ट घातली की खूप ते छान चव त्याची छान येते. बेसनाच्या पिठल्यात आलं लसूण घातलं की छान लागतं. आणि हे मीठ आणि भिजवायला पाणी, एवढं आपलं आता साहित्य आहे. आता मी पहिल्यांदा ही मेथी छानपैकी धुवून चिरून घेते आणि मग पुढे तुम्हाला कृती दाखवते. मोठ ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलं आहे. या पिठल्याला जरा तेल व्यवस्थित लागतं. बेसनचं पिठलं म्हटलं की त्याला तेल व्यवस्थित हवं. आता हे तेल तापलं की त्यावर आपण जिरं मोहरी टाकणार आहोत. तापलेलं आहे, त्याच्यावर मोहरी टाकली आहे, जिरं टाकलं आहे, ओली मिरची टाकली आहे, कढीपत्त्याची दोन पानं, आणि आता हा मी कांदा टाकणार आहे. आता हे चांगलं परतून घेणार आहे, त्यावर हळद घालणार आहे. त्याला जड असतं म्हणून त्यावर थोडासा हिंग. हे आपलं चांगलं परतून होत आलं की आपण त्यावर पहिल्यांदा आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. आलं लसूण आणि त्याच्यात थोडी ओली मिरची आहे म्हणून मी ओली मिरची कमी घातली. आलं लसणीचा वास छान येतो, चमचमीत एकदम होतं हे पिठलं, वासावरच जेवण जाईल. आता हा कांदा बऱ्यापैकी बावला की आपण त्याच्यावर मेथी टाकणार आहोत. पण जी मेथी बारीक चिरून घेतली आहे ती आता टाकणार आहे.
मेथी टाकते वर. वास छान सुटलाय. तर मी यावर झाकण ठेवून चांगली ही भाजी शिजवून घेणार आहे, वाफवून घेणार. हा, आता हे मी झाकण ठेवते जरा दोन मिनटं. त्याच्यावर थोडं पाणी ठेवते म्हणजे भाजी तळात लागत नाही. आता हे बेसन घेतलंय दोन चमचे, त्यात मीठ घालते चवीप्रमाणे मीठ. आणि आता हे मी पाणी ओतून चांगलं कालवून घेणार आहे. आपल्याला हे पिठलं पातळ घट्ट कसं हवं असेल त्या मानानं आपण हे पीठ कालवायचं. मी आता मीडियम करणार आहे, एकदम घट्ट पण नाही आणि पातळही नाही. असं ढवळून घेते छान मिक्स करून. हे बघा, आपली भाजी आता बऱ्यापैकी चांगली वाफून शिजली आहे, तरी पण अजून मी एकदा झाकण ठेवून शिजवून घेणार आहे, कारण कच्चट राहता नाही. आता आपली ही भाजी छान शिजलेली आहे आणि आपण आता त्यावर हे जे बेसन कालवलंय ते बघा, हे मी जरा पातळच ठेवलंय कारण ते शिजून मग घट्ट होतं फार असं, त्याच्यामुळे तर ते मी वर ओतणार आहे. तर हे अगदी व्यवस्थित चांगलं शिजवून घ्यायचं. थोडं पाणी घालते कारण ते फार घट्ट होईल नाहीतर. आपण हवी तर चव घेऊन बघू शकतो मीठ व्यवस्थित लागलंय का नाही ते. मीठ हवं तर घालायचं. ठीक झालेलं आहे. कोणाला हवं असेल तर थोडं ह्याच्यात आंबट टाकायचं, मग चांगलं लागतं, चव चांगली येते. थोडं पण पाणी टाकते, फुकट घालवायचं नाही काहीही.
तर आपलं हे चांगलं शिजवून घ्यायचं. एक थेंबर आमसूल घालणार आहे मी त्याच्यात. झालं काय बघूया आपलं पिठलं. आ हा हा, सुंदर एकदम तकतकी आली आहे बघा. शिजलं की अशी चकाकी येते त्याला. मस्त शिजलंय आणि आपलं पिठलं आहे आता खाण्यासाठी तयार आहे. भाकरी, पोळी कशाबरोबरही आपण आता हे खाऊ शकतो. सुंदर पिठलं झालेलं आहे. बघा, तर आपण ते सर्व करूया. वास एकदम सुंदर येतोय, चमचमीत. असं थंडीच्या दिवसात पोळी असं ग पोळी भाकरी आणि असं गरम पिठलं एकदम मेजवानीच. मेथीचं बेसनचं पिठलं खाण्यासाठी तयार आहे. तर हे पिठलं आपण भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर कशाशीही खाऊ शकतो. असं हे पिठलं आपलं तयार आहे. तर ह्या पिठल्याचा मी व्हिडिओ कसा केला हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला झुणका वगैरे दाखवलेला आहे, कुळथाचं पिठलं दाखवलेलं आहे, कांद्याचं, लसणीचं अशी दाखवलेली आहेत. तेही सुद्धा सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा पूर्णपणे. जुने व्हिडिओ काढून बघा, आपल्या कोकणातल्या सर्व रेसिपी दाखवलेल्या आहेत. असे माझे व्हिडिओ तुम्ही बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.